रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सावरोली जिल्हा परिषद गट तसेच सावरोली आणि वाशिवली पंचायत समिती गणात महायुतीने जोरदार शक्तीप्रदर्शन करीत विरोधकांना थेट आव्हान दिले आहे. आमदार महेश बालदी, आमदार महेंद्र थोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड, गौरी महादेव गडगे आणि माधुरी संदेश पाटील यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजप, शिवसेना, आर पी I यांच्या महायुतीकडून सावरोली जिल्हा परिषदेसाठी ज्ञानेश्वर गायकवाड, वाशिवली पंचायत समिती गणासाठी गौरी गडगे तर सावरोली पंचायत समिती गणासाठी माधुरी संदेश पाटील यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. नामनिर्देशनाच्या पूर्वसंध्येला उमेदवारांनी कुलदैवत आणि इष्टदेवतांचे दर्शन घेत प्रचाराचा श्रीगणेशा केला. त्यानंतर डीजे, ढोल ताशे आणि घोषणा यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा भव्य ताफा खालापूर पंचायत समिती कार्यालयाकडे कूच करताना परिसर दणाणून सोडला. खालापूर फाटा ते पंचायत समिती कार्यालय या मार्गावर महायुतीने केलेल्या शक्ती प्रदर्शनामुळे राजकीय शक्तीचा ठसा उमटलेला पाहायला मिळाला. निवडणूक निर्णय अधिकारी नारायण कासर यांच्याकडे अधिकृत उमेदवारी अर्ज सादर करण्यात आले. याप्रसंगी कृष्णा ठाकूर, किशोर खंडागळे, लक्ष्मण पारंगे, उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, संदेश पाटील, रामदास ठोंबरे, मोतीराम ठोंबरे, प्रवीण मोरे, सनी यादव, विठ्ठल मोरे, संदीप पाटील, विलास पाटील, दशरथ पाटील, संदीप शिंदे यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. महायुतीकडून झालेल्या या आक्रमक शक्ती प्रदर्शनामुळे खालापूर तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्या प्रतिष्ठेची चुरशीची आणि थेट लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.